ब्रिलियंट इंग्लिश स्कूलमध्ये राज्यस्तरीय स्क्वेअर लंगडी स्पर्धा. स्क्वेअर लंगडी स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र, मुंबई व रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलियंट इंग्लिश स्कूल याच्या संयुक्त विद्यमाने पहिली राज्यस्तरीय स्क्वेअर लंगडी अजिंक्यपद स्पर्धा 2025 दिनांक 22 व 23 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी स्क्वेअर लंगडी या पारंपरिक खेळास प्रोत्साहन देण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील हेही उपस्थित होते. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील नंदुरबार, अहिल्यानगर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई आदी जिल्ह्यातील शाळांनी सहभाग नोंदवला. संस्थेचे अध्यक्ष मोहन माने यांचं कौतुक केलं. संस्थेचे अध्यक्ष व स्क्वेअर लंगडी असोसिएशन कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मोहन माने यांनी ब्रिलियंट इंग्लिश स्कूलमध्ये राज्यस्तरीय स्क्वेअर लंगडी स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी राज्य असोसिएशनने दिलेल्या मान्यतेबद्दल आभार मानले. या स्पर्धेसाठी विविध जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी 2 दिवस निवास, भोजन, नाश्ता आदी सोयी संस्थेमार्फत करण्यात आल्या. या संस्थेचे नियोजन दीपक सावंत यांनी केले व सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत ब्रिलियंट स्कूलचे प्राध्यापक PS Kakade यांनी केले.
स्क्वेअर लंगडी महाराष्ट्र आणि मुंबई स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं राज्यस्तरीय स्क्वेअर लंगडी स्पर्धेचं आयोजन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमच्या ब्रिलियंट इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये केलं होतं. आज या महाराष्ट्र राज्यातून जवळजवळ 300 ते 350 मुलांनी सहभाग ह्यामध्ये घेतला होता आणि ही स्पर्धा मैदानी खेळाच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे एक चांगलं व्यासपीठ मिळवून देणार आहे आणि ह्या खेळाचं जे पुढं प्रोत्साहन मिळण्यासाठी राज्यस्तरीय स्पोर्ट्स असोसिएशन सातत्याने प्रयत्न करत असते आणि ही स्पर्धा राज्यस्तरीय याच्यामधून जे विद्यार्थी निवडणार आहेत ते नॅशनलसाठी त्यांची निवड होणार आहे, एवढंच या माध्यमातून सांगतो. आणि ही स्पर्धा उद्या बक्षीस समारंभच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांची निवड होईल त्यांची नॅशनलच्या स्पर्धेमध्ये त्या विद्यार्थ्यांना खेळायला मिळणार आहे. आणि परत एकदा अशा स्पर्धेचं आयोजन पुऱ्या महाराष्ट्रामध्ये व्हावे एवढीच मी सदिच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.